लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट समोर येत आहे, कारण आज संक्रांत आहे आणि आजपासूनच लाडक्या बहिणींना जी तीन हजार रुपयाची रक्कम आहे म्हणजे त्यांची संक्रांतीचं गिफ्ट आहे ते देखील मिळणार आहे. त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, कारण कोणते जिल्हे असणार आहे आणि कोणत्या लाडक्या बहिणी असणार आहे ज्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे. कारण लाडक्या बहिणींचे जे पैसे आहे ते जाहीर झालेले होते. नवीन वर्षाचं लाडक्या बहिणींना नवीन गिफ्टसुद्धा जाहीर झालेलं होतं, परंतु लाडक्या बहिणींना ते गिफ्ट अजूनपर्यंत मिळालेले नाही आहे. कारण लाडक्या बहिणींना गिफ्ट मिळण्याची जी तारीख होती ती चौदा जानेवारी डिसाईड झालेली होती आणि त्यानुसारच संक्रांतीच्या दिवशी लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे तो देखील मिळणार होता. म्हणजे लाडक्या बहिणींना सहावा हप्ता तर दिलेला आहे, परंतु त्यांना सातवा हप्ता अजूनपर्यंत मिळालेला नव्हता. त्यामुळे संक्रांतीलाच लाडक्या बहिणींना गोड गिफ्ट देखील दिले जाईल अशी सुद्धा माहिती त्यामध्ये सांगण्यात आलेली होती आणि त्याचनुसार आज लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जी रक्कम आहे ती देखील जमा केली जाणार आहे. तर थोड्याच वेळात लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे यायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही नीट बघून घ्या, त्यानंतरच तुम्हाला समजणार आहे की कुठले जिल्हे असणार आहे आणि कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत. तर एकनाथ शिंदे यांनी माहिती सांगितली आहे की ladki bahin yojana कुठेही बंद झालेली नसून ती पुन्हा सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजेच तुमची थकीत जी रक्कम होती ती देखील तुमच्या खात्यांवरती आता देण्यात आलेली आहे. जर तुमच्या खात्यावरती ती रक्कम देण्यात आली नसेल तर तुमचा जे प्रॉब्लेम आहे तो तुम्ही चेक करून घ्या, कारण आम्ही हे पैसे पाठवलेले आहेत. सहावा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करण्यात आल्या. ज्यांचे प्रॉब्लेम होते त्यांनाच हे पैसे अजूनपर्यंत मिळाले नव्हते, परंतु ज्या महिलांनी आधी फॉर्म भरले होते आणि त्यांना एक हप्तासुद्धा मिळाला नव्हता त्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता ही रक्कम जमा करण्यात आलेली आहे. आपण ही न्यूज बघू शकता की ladki bahin yojana लाभार्थींना मिळणार मकर संक्रांतीचं, म्हणजेच लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीचं जे गिफ्ट आहे ते देखील मिळणार आहे. त्याबद्दलची जी न्यूज आहे ती संपूर्ण या लोकमत चॅनलच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. यामध्ये त्यांनी स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की लाडक्या बहिणींना जे गिफ्ट आहे ते कधीपर्यंत मिळणार, कारण नवीन वर्षाचे नवीन दिवशी हे गिफ्ट जाहीर झालं होतं. म्हणजेच एक जानेवारीला ह्या सातवा हप्ता देखील मिळणार होता, परंतु त्यावेळेला तो मिळू शकला नाही. त्या अनुषंगाने जी तारीख होती ती सात जानेवारी ठरवण्यात आली आणि नंतर संक्रांती जवळ असल्याने संक्रांतीलाच हे पैसे द्यावे अशी सुद्धा यामध्ये माहिती देण्यात आली. कारण लाडकी बहिणींची संक्रांत कुठल्याही प्रकारे आम्हाला गोड करायची आहे आणि ते आम्ही गोड करूच अशी सुद्धा त्यामध्ये माहिती सांगण्यात आली होती. त्यामुळेच जो लाडकी बहिणींचा हप्ता आहे तो तुम्हाला एक आणि सात जानेवारीला न मिळता तो तुम्हाला आजपासूनच मिळायला सुरुवात होणार आहे. परंतु प्रत्येक लाडक्या बहिणींना हे पैसे मिळणार का हा सुद्धा प्रश्न आहे, कारण एकाच वेळेला सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती रक्कम आहे ती जमा केली जाऊ शकत नाही. कारण डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या खात्यावरती रक्कम तर जमा केली जाते, परंतु जी रक्कम असते ते जिल्ह्यावाईज तुमच्या खात्यावरती येत असते आणि हे पैसे वाटपाला देखील लवकरच सुरुवात होणार आहे. कारण आज चौदा जानेवारी आहे आणि चौदा जानेवारी ही तारीख जाहीर झालेली होती. तर एकनाथ शिंदे, आदिती तटकरे किंवा देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितलं होतं आणि अजितदादा यांचे काही दिवसापूर्वी जे भाषण झाले होतं, पत्रकार परिषद त्यांची आयोजित करण्यात आलेली होती, त्यामध्ये देखील त्यांनी असे सांगितले की लाडक्या बहिणींचे जे पैसे आहे ते आम्ही कुठल्याही प्रकारे थांबवणार नाही. जरी आम्ही निकष लावलेले असेल तरी ते निकष आधीपासूनच होते, परंतु निवडणूक जवळ असल्यामुळे त्यामध्ये आम्हाला काही बदल करता आला नाही, कारण निवडणुकीच्या काळामध्ये घाबरघाईने पैसे आहेत ते प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले. परंतु तुम्हाला जर एकवीसशे रुपये पाहिजे असेल तर मात्र तुम्हाला आता जी अटी आहे ती मान्य करावी लागणार आहे, तरच तुमच्या खात्यावरती एकवीसशे रुपयाची रक्कम देखील जमा केली जाणार आहे. आणि तुम्ही जर या अटी मानायला तयार नसणार तर मात्र तुम्हाला पंधराशे रुपयाचीच रक्कम मिळणार आहे. तर महिलांवरती त्यांनी आता हे सोडलेलं आहे की तुम्हाला एकवीसशे रुपये पाहिजे की पंधराशे रुपये. पंधराशे रुपये जर पाहिजे असेल तर प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जी रक्कम आहे ती जमा केली जाणार, परंतु जर तुम्हाला एकवीसशे रुपये पाहिजे असेल तर मात्र तुमच्यासाठी अटी असणार आहे. कारण लाडक्या बहिणींचे जे पैसे वाढवण्याची मोहीम होती त्यामध्ये राज्य सरकारवरती जो बोजा आहे तो खूप प्रमाणात वाढलेला आहे. अर्थमंत्री अजित पवार असून त्यांना जी माहिती आहे ती संपूर्ण माहिती त्यांना कळाली होती. या अनुषंगानेच त्यांची पडताळणीची सुरुवात करण्यात आलेली आहे आणि बहुतेक लाडक्या बहिणी या योजनेतून बाहेर झालेल्या आहेत. म्हणजेच जिल्हावाईज तुम्ही लिस्ट बघितली असेल की एका दिवसाला किती लाडक्या बहिणी ह्या योजनेतून बाहेर पडलेल्या आहेत. त्याचे कारण यामध्ये स्पष्ट सांगितलं आहे, कारण लाडकी बहिणी योजनेचे जे फॉर्म होते ते चुकीच्या पद्धतीने भरले गेले किंवा ते या निकषांमध्ये बसत नव्हते किंवा त्यांचे जे उत्पन्न आहे ते जास्त प्रमाणात होते, म्हणजे अडीच लाखापेक्षा त्यांचे उत्पन्न जास्त होते किंवा त्यांनी जो दुसऱ्या योजनेतील फॉर्म देखील भरलेला होता त्यामुळे त्यांना आता या योजनेचा लाभ देखील घेता येत नाही. म्हणून ladki bahin yojanaचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल आणि तुम्हाला जर एकवीसशे रुपयाचा हप्ता बघायचा पाहिजे असेल तर तुम्हाला एकवीसशे रुपयाचा जर हप्ता पाहिजे असेल तर मात्र तुम्हाला या अटी मान्य कराव्या लागणार आहे. आणि आजपासूनच ज्या महिलांनी याची पडताळणी केली आहे आणि ज्या महिला यामध्ये पात्र ठरलेल्या आहे त्या महिलांना आजपासूनच हप्ता मिळायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे तुमचे जे अकाउंट आहे ते तुम्ही ठीक प्रकारे चेक करून घेणे अपेक्षित आहे. तर तुमचे जर अकाउंट लॉक असेल तर मात्र तुम्हाला आता प्रॉब्लेम होणार आहे. तर आज बँकेला सुद्धा सुट्टी आहे आणि मकर संक्रांत असल्याने लाडक्या बहिणींचे जे पैसे आहेत ते देखील आजच पडणार होते आणि हे पैसे देखील वाटपाला सुरुवात होत आहे. परंतु लाडक्या बहिणींचे जे पैसे असणार आहे ते जिल्हावाईज तुमच्या खात्यावरती येणार आहे आणि जे बँके असणार आहे बँकेमध्ये आजपासूनच ते पडायला सुरुवात होणार आहे. ज्या महिलांचे अकाउंट डेबिट होते त्या सर्व महिलांच्या खात्यावरती जी रक्कम आहे ते एकवीसशे रुपयेप्रमाणे मिळणार आहे. परंतु एकवीसशे रुपयेप्रमाणे खरंच तुम्हाला ही रक्कम मिळणार का, याबाबत जी माहिती आहे ती अजितदादा असो की आदिती तटकरे ज्या महिला व बालविकास मंत्री आहेत त्यांनी सुद्धा स्पष्टपणे सांगितली होती. कारण तुमचा जो निधी आहे त्याला जी वाढीव रक्कम आहे ती वाढवण्याचा जो प्रस्ताव असणार आहे तो अर्थसंकल्प मार्च किंवा एप्रिलमध्ये मांडण्यात येणार आहे. परंतु तो हप्ता असणार आहे तो तुम्हाला पंधराशे रुपयाप्रमाणे मिळणार अशी सुद्धा माहिती सांगण्यात येत होती. परंतु आज संक्रांत असल्याने लाडक्या बहिणीने जर तीन हजार रुपयाचा गिफ्ट जाहीर झाला नाही म्हणून त्यांचे जे पैसे आहे ते त्यांना वाढीव हप्ता म्हणजे एकवीसशे प्रमाणे त्यांना दिला जाणार आहे. तर येथे एक ते दोन तासामध्ये तुमच्या लाडक्या बहिणीचे सर्व हप्ते तुमच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहेत. जर तुम्हाला एक हप्तासुद्धा मिळाला नसेल तर मात्र तुमचा सातव्या हप्त्यासोबतच तुम्हाला ते इतर हप्तेसुद्धा देण्यात येणार आहे. त्यामुळे आता जे पैसे असणार आहे ते प्रत्येक लाडक्या बहिणींच्याच नाही, फक्त पात्र लाडक्या बहिणींच्याच खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. जर तुम्हाला याआधी हप्ते मिळालेले होते आणि त्यानंतर जर तुम्ही अपात्र ठरले आहात तर मात्र तुम्हाला सातवा हप्ता हा मिळणार नाही. तुम्हाला फक्त जे राहिलेले हप्ते होते ते आता कुठल्याही प्रकारे तुमच्या खात्यामधून ताणले जाणार नाही.
परंतु पुढले जे हप्ते असणार आहेत ते तुम्हाला आता भेटणार नाही. तर जिल्ह्यावाईज हे पैसे आता पडायला सुरुवात झालेली आहेत, म्हणजेच इथे एक ते दोन तासामध्ये तुमचे पैसे पडणार आहेत. तर विदर्भाची जी साईट आहे ते म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचा गड आहे, त्यामार्फत त्यांनी जी निवडणूक आहे ती देखील लढवली होती आणि जे पैसे वाटप होणार आहे ते आधीच नागपूरपासून पडणार आहेत, म्हणजे नागपूरच्या महिलांना आधी पैसे पडायला सुरुवात होणार आहे. त्यानंतर रायगडकडे जे कोकण विभाग आहे त्यानंतर जे जिल्हे असणार आहे त्यामध्ये हे पैसे वितरित होणार आहे. परंतु सर्वात आधी जर पैसे कुठे मिळणार तर ते म्हणजे नागपूर, कारण नागपूर यामधून मुख्यमंत्री यांची जी निवड आहे ती देखील झालेली आहे आणि भरभरीत मतांनी त्यांचा जो विजय आहे तो देखील झालेला आहे. त्यानंतर येतं एकनाथ शिंदे यांचं जे ठाणे, ठाणेकडून म्हणजेच कोकणाचा जो विभाग आणि त्यामार्फत एकनाथ शिंदे यांची जी उपमुख्यमंत्री पदावरती जी निवडणूक आहे ती देखील झालेली आहे. आणि बारामतीचा जो भाग आपण बघू शकतो यामध्ये अजित पवार यांची जी निवडणूक आहे ते चांगल्या मतांनी झालेली आहे. त्यामुळे जे मोठे मंत्री असणार आहेत सर्वप्रथम त्यांचे जे इतर जिल्हे असणार आहे म्हणजे त्यांच्या अनुषंगामध्ये येणारे जे जिल्हे आहेत त्यांची निवड त्यामधून झालेली आहे, सर्वात जास्त मत त्यांना तिकडून मिळालेलं आहे. ते सर्वप्रथम जे जिल्हे असणार आहेत त्यामध्ये जी रक्कम आहे ती देखील वाटप केली जाणार आहे. त्यानंतर जे इतर जे मंत्री असणार आहे म्हणजे कॅबिनेट मिनिस्टर असणार आहे त्यांची जिल्ह्यांवाईज ही निवड झालेली आहे, त्या जिल्ह्यामार्फत जे पैसे आहेत ते देखील मिळायला सुरुवात होणार आहे. तर यासाठी तुम्हाला आता फक्त वाट बघायची आहे, कारण लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे तो आजच जाहीर होऊन आलेला आहे आणि ती संक्रांत गोड करण्यासाठी जे हप्ता आहे ते वितरित करण्याला आता लवकरच सुरुवात होणार आहे.